नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्षात सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. दोंडाईचा या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा जास्ती दर सहा हजार तीनशे बत्तीस रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पाचोरा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्ती दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्ती दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. कल्याण या ठिकाणी बघा जात आहे हायब्रिड हरभरा जास्ती दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जात आहे हायब्रिड हरभरा जास्ती दर पाच हजार चारशे साठ रुपये क्विंटल.